महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ये ये दिख रहा ये मेणबत्ती ये.
तुम्ही इकडे पहा फक्त, माझ्याकडे पाठ नका करू.
वाईट लागते ना.
गोड माणूस गोड.
सेपरेट चांगला फोटो काढ. तुमचं ओके.
माईक थोडी.
भाऊ, एक मिनिट समोर.
तुमचं नाव काय?
लाडके नेतृत्व औताडे यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची शक्ती लाभू दे. आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. लवकर आयुष्य, अनंत शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा भाऊ.
सुरेश दाभाडे.
जनता पार्टीच्या लोकसभेचे निवडणूक प्रभारी आदरणीय विजूभाऊ औताडे यांचा वाढदिवस आहे. खरं तर मी भाऊंना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आदरणीय भाऊबद्दल सांगायचं झालं तर एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जप जपणारे नेतृत्व म्हणून विजूभाऊकडे बघितलं जात आहे. आपण बघितलं असेल माग मागील कित्येक वर्षापासून आदरणीय विजूभाऊ या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, खेड्यापाड्यापासून तर शहरापर्यंत एक तरुणांचं नेतृत्व करतायत, सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व करतायत आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम भाऊच्या मार्फत होत आहे. येणाऱ्या काळात नक्कीच त्यांच्या मार्फत त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासात हातभार लागेल व येणाऱ्या काळात ते नक्कीच या शहराचं नेतृत्व करतील, मी अशी त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या सर्व मित्र परिवारासाठी व कार्यकर्त्यासाठी व नातेवाईकासाठी आणि विशेष करून आमच्या घरच्यांसाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज सर्वांचे लाडके व आदरणीय आपले विजूभाऊ औताडे आज यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त सर्व मित्र परिवार, त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व इथं मंडळी इथं जमलेले. मी त्यांचा मोठा भाऊ म्हणून मी बघतोय एक दहा पंधरा वर्षापासून त्यांचे गणेश मंडळ, त्यासाठी त्यांचं योगदान, त्यांचं टीम हे खूप एकदम प्रयत्नाने काम करतात आणि सर्वांशी मिळून मिसळून काम करतात. दोन हजार पंधरा साली विजूभाऊ नगरसेवक म्हणून आपल्या या मयूर पार्क वार्डामध्ये नगरसेवक झाले आणि अवघ्या दोन अडीच वर्षात त्यांना या भारतीय जनता पार्टीने उपमहापौर म्हणून या आपल्या संभाजीनगरची काम करण्याची त्यांना संधी दिली. त्यांनी दोन वर्ष या काळामध्ये खूप काम केलं आणि पक्षाने दिलेला आदेश किंवा आपल्या संभाजीनगरच्या कामासाठी त्यांनी त्या उपमहापौर पदाचा त्यागही केला. असे अनेक कामं केले. भारतीय जनता पार्टीने त्यांना यानंतर जिल्हाध्यक्ष पद दिलं आणि त्यांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये खेडोखेडो, गावागावात, तांड्यावर, वस्तीवर जाऊन प्रत्येक गावामध्ये पार्टी ओपन, सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पार्टी ओपन केली. त्यांच्यावर पक्षाने नियमित विश्वास दिला, त्या नियमित विश्वासाला ते सार्थ ठरत आहेत. त्यांनी नंतर त्यानंतर लोकसभा जिल्हा निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून त्यांचीही नियुक्ती केली. त्या त्यावेळेसही त्यांचं कार्य उल्लेखनीय होतं. या सर्व कार्यासाठी त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यकर्त्यांची, मित्रांची एक मनातली जी एक इच्छा आहे ते त्यांनी आपलं पुढे आमदार म्हणून नेतृत्व करावं, त्यासाठी सर्वांच्या मित्रांच्या वतीनं मी मोठा भाऊ म्हणून मीही त्यांना आशीर्वाद देतो आणि शुभ आशीर्वाद देतो आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य त्यांना भरपूर मिळो आणि त्यांच्या हातून समाजाचं खूप मोठं काम हो, एवढं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहणार सुरेवाडी, वार्ड क्रमांक आठ. आमचे परम स्नेही मित्र विजयजी औताडे, जिल्हा प्रमुख आणि या वार्डाचे माजी नगरसेवक आणि आता हा कंटिन्यू नगरसेवक मग त्याला वार्ड जिथं म्हणलं तिथं जायला नाही हे, त्याच्यामुळे त्यांचा काही विषय नाही. आज यांच्या जन्मोत्सव दिनी त्या शुभेच्छा दिल्या त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे त्यांना जन्मदिन खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य आयुष्य असंच भरभराटीत जावं व राजकारणामध्ये त्यांनी खूप तुंग गाठावं हीच आई तुळजाभवानी प्रार्थना करतो व यांना का त्यांनी आमदार म्हणून बघावं आम्ही, ही शुभेच्छा.
भाऊचं कार्याविषयी
भाऊचं कार्य खूप मोठं आहे. त्यांचं वार्डापुरतं म्हणल्यापेक्षा त्यांचं जिल्ह्यात कार्य आहे. जिल्हा का- कार्य म्हणल्यावर आपण वार्ड काय सांगू शकतो? मग ते जिल्ह्यात खूप मोठं नेतृत्व आहे त्यांचं आणि युवा पिढी त्यांच्या खूप म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणारी आहे जिल्ह्यामध्ये.
मोठे पाटील, भारतीय जनता पार्टी, माजी तालुका अध्यक्ष, आदरणीय आमचे आधारस्तंभ विजूभाऊ आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. भाऊचं कीर्ती आणि कार्य एवढं खूप महान आहे, सांगू शकत नाही. भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप परत एकदा शुभेच्छा देतो आणि भाऊंना दीर्घ आयुष्य लागो ही आई तुळजाभवानी प्रार्थना करतो.
निमित्त माझ्याकडून व माझ्या संपूर्ण मित्र परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांची ही प्रगती असंच दिवसेंदिवस वाढत जावं. आज हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न झालेला आहे, पण या पुढेही कार्यक्रम अशा मोठ्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत राहील आणि आमचा सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी राहील. धन्यवाद.
अ, मी बँक ऑफ बडोदामध्ये रिजनल मॅनेजर आहे, पण या अगोदर विजूभाऊ अ, हे आमचे सहकारी राहिलेले आहेत. त्यांच्या सुरुवातीपासूनच्या काळापासून तर आजपर्यंत जी प्रगती झालेली आहे त्यांची, त्या प्रगतीला आम्ही एक साक्षीदार आहोत. एक अ, सामान्य कार्यकर्ता ते एक अ, भावी आमदार ह्या दृष्टिकोनातून विजूभाऊंना बघितलं जातं आणि आमची स्वतःची इच्छा आहे आणि आमच्या जितू स्क्वेअर ग्रुपची इच्छा आहे की भावी अ, म्हणजे पुढील अ, अ, भावी पंचवार्षिक योजनेमध्ये भाऊंना आमदार होण्याची आमची इच्छा आहे. यांना माझ्याकडून आणि आमच्या सर्व परिवाराकडून भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यानंतर एक नवीन अ, स्फूर्ती भेटते आणि असा माणूस जर नेता होत असेल तर आम्ही पण त्यांच्यासोबत कधी पण तयार आहे. आणि उद्या भविष्यात आमचा भाऊ जर आमदार झाला तर हंड्रेड पर्सेंट आम्ही भाऊसोबत राहणार आणि हंड्रेड पर्सेंट भाऊसोबत राहणार. जरी आम्ही युबीटीचे कार्यकर्ते, पण आज मी तुम्हाला सांगतो की भाऊ सोबत आम्ही हंड्रेड पर्सेंट राहणार म्हणजे राहणार.